जिजाऊच्या लेकी आम्ही मराठमोळी शान, तलवारीची माती आम्ही, भगवा आमची नात. भारी चंद्रकोर मनगटात आहे जोर, भारी चंद्रकोर मनगटात आहे जोर. गनिमाशी लढू या मातीच्या कन्या, ए झाशीच्या राणी आम्ही शिवकन्या, शिवरायांच्या वाघिणी आम्ही शिवकन्या, मर्द मराठ्याच्या लेकी आम्ही शिवकन्या. शत्रू समोर कधी झुकणार नाही, कष्टाला माग हटणार नाही. शत्रू समोर कधी झुकणार नाही, कष्टाला माग हटणार नाही. दैवत एकच राज शिवराय, बघतोय काय चल गाडी न पाय, अरे गाडी न पाय, ए गाडी न पाय. हिंदुराला भिडणाऱ्या आम्ही मर्दानी राण्या, शिवरायांच्या वाघिणी आम्ही शिवकन्या, रमाईच्या लेकी आम्ही शिवकन्या. मातीच्या कणाकणात नाव शिवाजी राज, ए साता समुद्रा पार आमच्या नाव राजाच गाज. मातीच्या कणाकणात नाव शिवाजी राज, ए साता समुद्रा पार आमच्या नाव राजाच गाज. शपथ घेतली स्वराज्याची धर्म रक्षणासाठी, भगवे आमचे रक्त आहे नाव शिवाचोटी. रणरागिणी वाघिणी या मातीच्या कन्या, शिवरायांच्या वाघिणी आम्ही शिवकन्या, मर्द मराठ्याच्या लेकी आम्ही शिवकन्या. करल अन्याय कोण, घेऊ दुर्गेचा अवतार, रणांगणात उतरू हाती घेऊनी तलवार. आता करल अन्याय कोण, घेऊ दुर्गेचा अवतार, रणांगणात उतरू हाती घेऊनी तलवार. सूर्याहूनही तेज होत आमचा शिवबा राजा, श्वासात रासात आमच्या नसा नसात राजा. अन्यायाला मोडू आता जिजाऊंच्या कन्या. हे आई भवानीच्या वरदिनी आम्ही शिवकन्या, शिवरायांच्या वाघिणी आम्ही शिवकन्या, रमाईच्या लेकी आम्ही शिवकन्या, मर्द मराठ्याच्या लेकी आम्ही शिवकन्या.